नमस्कार, Pramila's Kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ टाकते कारण आमच्या घरी पेस्ट कंट्रोल चालू होती आणि गणपतीची साफसफाई चालू होती. विचार केला काय व्हिडिओ टाकावा आणि कुठली रेसिपी तुम्हाला दाखवावी, तर झटपट होणारे मेदुवडा म्हणजे मुरमुऱ्यांचा मेदुवडा आज मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर बघूयात रेसिपी आणि इंग्रेडियंट्स. मुरमुऱ्यांचा मेदुवडा बनवण्याकरता आपल्याला लागणार आहे 4 वाटी मुरमुरे आणि 1/4 वाटी, म्हणजे ज्या वाटीने मुरमुरे घेणार आहे त्याचं 1/4 वाटी तांदळाचं पीठ, दही, कढीपत्ता, छोटीशी हिरवी मिरची, जिरं, मीठ. मी ही मिरची, कोथिंबीर आणि आल्याची पेस्ट करून ठेवलेली आहे आणि कोथिंबीर. सर्वात आधी आपल्याला हे मुरमुरे मस्त पाण्यात असे भिजवून घ्यायचे आहेत, मऊ करायचे आहेत भिजवून, छान डुबून मस्त मऊ पडू द्यायचे आहेत. पाहू शकता तुम्ही आता मुरमुरे एकदम मऊ झालेले आहेत. ते आपण आता एका भांड्यामध्ये दाबून काढून घेऊयात. पाणी छान दाबून घ्यायचं आहे, नाहीतर ते फार ओलसर राहिले तर क्रिस्पी होत नाहीत. आता हे छानपैकी आपण असं क्रश करून घ्यायचे आहेत. अख्खे अख्खे ठेवले तरी चालतात, पण क्रिस्पी अगदी चुरले ना की एकदम मेदूवड्यासारखे दिसतात. बारीक स्मॅश करत राहायचं हळूहळू, सगळं मिक्स करत करत. त्याच्यामध्ये मी तो तांदूळाचं पीठ टाकणार आहे. हे चुरत राहायचे छान, म्हणजे ते त्याच्या गाठी मोडतात मुरमुऱ्यांच्या छान. दही टाकायचं आहे. आपण जी मिरची आणि आल्याची पेस्ट केली होती, कोथिंबीर आल्याची, ती घालायची आहे. कोथिंबीर चिरलेली टाकायची आहे, जिरं टाकायचं आहे. जे कढीपत्ता काढला होता ना तो चुरून टाकायचा आहे मस्त बारीक बारीक, मोठे नाही टाकायचे. जर असं वाटलं की अजून ओलसर आहे तर आपण अजून तांदळाचं पीठ ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे, कारण दही घातल्यामुळे अजून ते ओलसरपणा वाढला त्याच्यात, किंवा मग दही कमी घालायचं. आता मीठ घालणार आहे चवीप्रमाणे. या वड्याची चव बघायची आणि आपण ठरवायचं आहे की कितपत त्याचं तिखटपणा आपल्याला हवा आहे.
त्यात थोडं तांदळाचं पीठ घातलं अजून, नाहीतर ते ओलसर जास्त असले ना तर तेल पितात आणि तेलकट तेलकट असे चांगले नाही लागत. सो वड्याच्या पिठाचा छान असा गोळा तयार झालेला आहे. तर ह्या स्टेजला आपण काय करूयात, हाताला छान असं तेल लावून घ्यायचं आहे मस्तपैकी आणि छोटे छोटे वडे ह्याचे बांधायचे, फार मोठे नाही बांधायचे मेदू वडे इतके. वडा बांधला जात नव्हता म्हणून मी अजून थोडासा चुरला आणि लागलंच तर पाणी घालायचं, फार कोरडा झाला असेल तर त्याच्यामुळे तो बांधला जात नाही. छान असे छोटे छोटे वडे बांधून घ्यायचे आहेत आपण. छान मी वडे बांधून घेतलेले आहेत. आम्हाला थोडे चारच लागतील, अजून लागतील तसे गरमागरम मी तळणार आहे. चला तर मग तेल तापत ठेवलं, आपण हे वडे तळून घेऊयात. तेल छान तापलेलं आहे आणि वडे होत आहेत मस्तपैकी. पाहू शकता. छान तळून घ्यायचे आहेत ते, कारण मुरमुरे एकदम बारीक गॅसवर. पाहू शकता तुम्ही, वडे छान कुरकुरीत तयार झालेले आहेत. मस्तपैकी तुम्हाला दाखवतो एक वडा आहे बघा, एकदम क्रिस्पी छान तयार झालेला आहे. करून पहा, एकदम असं लागतात. आपल्या मेदूवडा इतकी, उडीद वड्याच्या मेदू वडा इतकी टेस्टी तर नाही होत, पण नक्कीच छान लागतात. करून बघा आणि मला सांगा कसं. मस्त मेदूवडा चटणीसोबत खूप छान लागतो, करून बघा आणि मला सांगा कसं झाले ते. Thank you.